स्त्री स्वामी समर्थ आपण स्वामींचे नामस्मरण करतो माळ जपतो नियम पाळतो गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करतो स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचे पारायण करतो तसेच दर गुरुवारी स्वामींच्या मठात जातो वर्षातून एकदा अक्कलकोटची वारी आपण पूर्ण करतो आपल्याला जी काही शक्य आहे ती सर्व सेवा आपण स्वामींची करतो पण तरीही मन शांत होत नाही जीवनामधल्या अडचणी तशाच राहतात आपली प्रगती होत नाही आणि स्वामींची कृपा जाणवतच नाही असे का होते हा प्रश्न हजारो भक्तांच्या मनात आहे रोज नामस्मरण करणारे हजारो भक्त हेच म्हणतात की मी रोज माळ जपतो नाव घेतो पण काहीच अनुभव येत नाही मन शांत होत नाही स्वामी काही कृपा करत नाहीत का की माझ्यातच काही दोष आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका तसेच कमेंटमध्ये सर्वांनी श्री स्वामी समर्थ नक्की लिहा नामस्मरण करून सुद्धा त्याचे अनुभव काय येत नाहीत त्याच्या मागे काय कारणे आहेत फक्त श्रीस्वामी समर्थ असे नाव घेतले म्हणजे आपली साधना पूर्ण झाली असे नाही स्वामींचे नाव म्हणजे शक्ती आहे ऊर्जा आहे ती उघडण्यासाठी ती मिळवण्यासाठी भाव समर्पण आणि मनपूर्वक साधना लागते केवळ उच्चार करणे म्हणजे नामस्मरण नसे आपण समजतो की मी रोज एकशे आठ वेळा श्रीस्वामी समर्थ असं म्हटलं म्हणजे नामस्मरण झाले पण खरे तर नाम घेणे आणि त्या नामामध्ये मनाला बुडवणे यामध्ये खूप फरक आहे जर आपले मन नामस्मरणाच्या वेळेला कुठेतरी भटकत असेल तर ती फक्त शाब्दिक क्रिया आहे नामस्मरण करताना मन एका ठिकाणी स्थिर हवे श्रद्धा हवी भक्ती हवी आपली भावना स्वामींच्या नावाशी जोडली गेली पाहिजे अन्यथा ते फक्त शब्द राहतात त्यामागे शक्ती जागृत होत नाही आपण ज्या देवतेचे नाव घेतो त्याचे रूप गुण आणि कृपा याची जाणीव ठेवून नाम घेतले तरच त्याचा परिणाम दिसतो उगाच केवळ माळ पूर्ण झाली का इतके पाहून केल्याने काहीच होत नाही काही वेळेला लोक म्हणतात की मी रोज नाम घेतो पण काही अनुभव येत नाही यामागचे एक कारण हेच असते की आपण फक्त शब्द बोलत राहतो पण मनामध्ये श्रद्धा भक्ती किंवा स्वामींची आठवणच नसते मन हे चंचल आहे ते स्थिर राहत नाही पण आपण प्रयत्न करावा परत परत स्वामींकडे वळवावे हाच नामस्मरणाचा सराव असतो जेव्हा नामस्मरण मनापासून होऊ लागते तेव्हा त्यातून शांती विश्वास आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव मिळू लागतो म्हणूनच लक्षात ठेवा की फक्त नामाचा उच्चार म्हणजे नामस्मरण नाही खरे नामस्मरण म्हणजे स्वामींचे नाव घेताना मन शांत असते आणि आपले अंतकरण त्या नावाशी जोडणे अपेक्षा साधनेतला अदृश्य दोष आपण नामस्मरण सेवा उपासना व्रत करतो पण अनेक वेळेला हे करताना आपल्या मनामध्ये काहीतरी अपेक्षा असते की हे केले तर मला लाभ होईल मी एवढे केले आहे आता स्वामींची कृपा झालीच पाहिजे किंवा माझे काम अजून का होत नाही अशा भावना नकळतपणे आपल्या साधनेचा भाग बनतात ही अपेक्षा साधनेतला अदृश्य दोष ठरते एक लक्षात घ्या की नामस्मरण हा व्यवहार नाही तर स्वतःला शुद्ध करण्याची स्वामींशी जोडण्याची प्रक्रिया आहे पण जर आपण सतत आपल्याला काहीतरी हवे म्हणूनच नामस्मरण करत असू तर आपल्या मनामध्ये निराशा अधीरता चिडचिड आणि शंका तयार होतात अपेक्षा असते तिथे शांती राहत नाही मन गोंधळलेले राहते मी एवढे नामस्मरण केले पण तरीही स्वामी माझी इच्छा का पूर्ण करत नाहीत असे विचारच आपल्या नामस्मरणाच्या सेवेला दुर्बल करतात जेव्हा आपण आपल्या सेवेचे फळ विसरून फक्त मनापासून स्वामींचे नाव घेतो त्यांना हाक मारतो तेव्हा त्यांची कृपा अनुभवास येते कारण अशा सेवेमध्ये कोणताही अहंकार नसतो कोणतीही मागणी नसते फक्त शुद्ध भक्ती असते म्हणूनच नामस्मरण करताना स्वतःला विचारा की मी काहीतरी मिळवण्यासाठी नामस्मरण करत आहे की मी स्वामींची जवळीक साधण्यासाठी नामस्मरण करत आहे नाम फक्त फळासाठी घेणे किंवा आपल्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी घेणे अशी भक्ती नसून तो व्यवहार असतो पूर्वीच्या कर्मामुळे नामस्मरणाचे अनुभव येत नाहीत आपण अनेक वेळेला म्हणतो की मी रोज नामस्मरण करतो पण काही अनुभव येत नाहीत स्वामींची कृपा वाटत नाही आणि मग शंका निर्माण होते की काहीतरी चुकत आहे का आपण या जन्मामध्ये किंवा पूर्वीच्या जन्मामध्ये अनेक कर्म केलेले असतात काही चांगली काही वाईट त्या सर्व कर्माचा परिणाम आपल्यावर अजूनही होत असतो हेच परिणाम नामस्मरण करताना आपल्याला अनुभव येण्यास अडथळा बनतात अशा वेळेस नामस्मरणाचा अनुभव आला नाही तरीही घाबरू नये पूर्वीची कर्म नष्ट होण्यासाठी वेळ लागतो त्यामुळे आपल्या सेवेमध्ये सातत्य ठेवावे शुद्ध मनाने नाव घ्यावे फक्त माळ फिरवू नका तर मनापासून प्रेमाने भावनेने श्रीस्वामी समर्थ असा नामजप करा वाईट विचार राग तिरस्कार हे टाळावे कारण हेच भावनांमधले विष पुन्हा आपले कर्म वाढवतात स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवावा कारण स्वामींचे नाम कधीच वाया जात नाही ते सगळे जमाच होते चांगले कर्म करावीत इतरांना मदत करावी क्षमा करावी प्रेमाने वागावे यामुळे जुन्या कर्माचे ओझे हलके होते पूर्वीच्या कर्मामुळे अनुभव उशिरा येतो पण याचा अर्थ असा नाही की कृपा होत नाही पूर्वीच्या पापांचे चुकीच्या वागणुकीचे कर्माचे ओझे फार जड असते आपले मन जर पूर्वीच्या वाईट कर्मांनी भरलेले असेल तर नामस्मरण आधी ते शुद्ध करणे सुरू करते त्यामुळे लक्षात घ्या की पूर्वीच्या कर्माचे शुद्धीकरण सुरू असल्यामुळे नामस्मरणानंतर तात्काळ अनुभव येत नाही सेवेमध्ये सातत्य नसल्याने नामस्मरणाचा परिणाम दिसत नाही काही लोक दोन तीन दिवस नामस्मरण करतात पण पुन्हा सोडतात पुन्हा काही दिवसांनी सुरू करतात आणि परत थांबतात आणि मग म्हणतात की मला काही अनुभव येत नाही स्वामींची कृपा होत नाही पण खरे पाहिले तर यामध्ये स्वामींची कृपा कमी नसते तर आपले सातत्यच कमी असते नामस्मरण नियमितपणे सातत्याने केले तरच त्याचे खरे फायदे दिसतात सातत्य म्हणजे रोज न चुकता थोडा वेळ नामस्मरण करणे जसे की तुम्ही तुमच्या वेळेनुसार पाच मिनटे दहा मिनटे किंवा शक्य असेल तितका वेळ नामस्मरण करू शकता कंटाळा आला किंवा वेळ कमी असेल तरीही मनातल्या मनातही तुम्ही नामस्मरण चालू ठेवू शकता एक दिवस नाम घेतले आणि लगेच समाधान मिळेल असे होत नाही पण सेवेमध्ये सातत्य ठेवले तर मन तयार होते शांत होते आणि एक दिवस अनुभव नक्की येतो तुम्ही रोज कमीत कमी पाच मिनटे जरी नाम घेतले तरीही ते जमा होते संचित होते या जमा झालेल्या नामरूपी सेवेतूनच आपल्याला स्वामींचे से अनुभव येतात त्यांची कृपा प्राप्त होते आणि मनशांती लाभते जर तुम्हाला वाटत आहे की मी नाम घेतो पण काहीच होत नाही तर स्वतःला विचारा की मी रोज सातत्याने नाम घेत आहे का नामामध्ये शक्ती आहे पण ती आपल्याला तेव्हाच मिळेल जेव्हा आपले समर्पण आणि सेवेतले सातत्य दोन्हीही प्रामाणिक असतील सेवेचा अनुभव यायला थोडा वेळ लागतो पण आपण मध्ये सेवा बंद करतो अनेक वेळेला लोक म्हणतात की आम्हाला काही अनुभव आला नाही त्यामुळे आम्ही सेवा बंद केली पण तेव्हाच अनुभव जवळ आलेला असतो सातत्य तुटल्यामुळे त्याचे फळ मिळत नाही प्रेमाचा अभाव असणे नामस्मरण अनुभव देत नाही यामागचे एक मुख्य कारण म्हणजे प्रेमाचा अभाव प्रेम म्हणजे स्वामींवरचा विश्वास त्यांच्याशी अंतकरणातून बोलणे त्यांना स्वतःचे मानणे तक्रारी न करता एक आभाराची भावना असणे स्वामी तुम्ही सर्व काही आहात अशी भावना मनामध्ये बाळगणे प्रेमाचा अभाव का असतो आपण नामस्मरण हे कार्य म्हणून करत राहतो पण स्वामींची नाते जोडत नाही आणि परिणामाच्या अपेक्षेमध्ये अडकतो अनुभव मिळतो का हे बघत राहतो आपल्या मनामध्ये अजूनही शंका भीती आणि उदासीनता असते यावर उपाय म्हणजे स्वामींना आपले समजून प्रेमाने नाव घ्या मनामध्ये त्यांची प्रतिमा ठेवा नाम घेताना त्यांच्या पायाशी त्यांच्या समोर बसल्यासारखी कल्पना करा तुम्ही जेव्हा पण नामस्मरण कराल तेव्हा कोणतीही मोजणी न करता केवळ तळमळीतून स्वामींच्या प्रेमापोटी नाम घ्या नामस्मरण म्हणजे केवळ शब्दाचा उच्चार नसतो तर स्वामींशी संवाद आहे आणि हा संवाद प्रेमातूनच घडतो त्यामुळे नाम घेताना जर स्वामींवर प्रेम नसेल तर तो जप फक्त यांत्रिक राहतो त्यामुळे जर तुम्हाला नामस्मरणाचा अनुभव हवा आहे तर काही गोष्टी आजपासूनच अंमलातना मनपूर्वक नाम घ्या नाम घेताना फक्त स्वामीचरणीच असू द्या अपेक्षा टाळा आणि समर्पण ठेवा नाव हे फळासाठी नाही तर प्रेमासाठी घ्या मनापासून प्रेमाने नामस्मरण करा सेवेमध्ये सातत्य ठेवा मग बघा तुम्हाला स्वामी नक्कीच अनुभव येतील नामस्मरण हे सगळ्यात मोठी दिव्य अशी सेवा आहे आणि ती आपण मनापासून केली तर स्वामी नक्कीच आपल्यावर अनुभव देतात आपल्यावर त्यांची कृपा होते तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव